आणि आता वाईट बाहेर द्वार लागलं त्यात, त्यामुळे वाईट लागला डोळा.
काय लागला?
डोळा.
होय, कुणा लागला? काजलला होय.
मला कसा लागला डोळा? लागला तर डोळाच काढून घेईन.
बघ बाबा, मध्या विचार नाही ना सून करून गावात आणायचा.
ए दाद्या, तुझं काहीतरी रे बाबा.
ठीक आहे, राहिलं मग. नाहीतर मी दीपेशी बोलणार होतो. काय ग दीपे, तू बोलली असतेस काजलच्या घरी जाऊन, मग त्यांनी घरात त्यांनी ऐकलं असतं ना.
हो, बघा भाऊजी बोलायचं असेल तर.
खरंच होय?
हो खरंच. आता गेल्यावर लगेच बोलायचं का?
नाही नको बाबा, म्हणजे पुन्हा मार खायला होय.
<laughs> अहो मी असलो कसं?